मला आहे ना, माझ्या मनात नाही ना फार, मला ह्या गोष्टीचं फार दुःख आहे की एवढं करून सगळ्या गोष्टीवर पाणी फेरलं गेलं आणि त्यांच्या आईची. तर मी मानत नाही, मी नाही मानत त्याला, कारण की जिथे मला स्थान नाही आहे, जिथे माझ्या माझ्या शब्दाला हे बोलले पोलीस कंप्लेंट करूया, पण असा विषय ना पोलीस कंप्लेंट तरी कशी करणार? विषय म्हणजे तो आता हा जे मी बोलते ना हे माझ्या अख्खी घरातली लोक पण बघत असतील आणि सगळ्यांना माहिती आहे की अनुने काय केलं आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आज ना मी लवकर उठ आज ना सकाळी सकाळी व्हिडिओ कॉल आला आणि व्हिडिओ कॉलवर असं काही बोलणं आलं आहे ना तर वाईट वाईट पण वाटलं आहे मला आज त्यांचं, आणि सांगते मी तुम्हाला सगळ्या गोष्टी. लाडो बघा कशी बसली आराम खुर्चीवर. लाडो, लाडूची खुर्ची ना, आम्ही ना लाडू खूप लहान होती तेव्हा घेतली होती, याला झोका पण होता या खुर्चीचा. लाडो
अभी मेरी कमर बहुत दुखा है, कमर बहुत दुखा है.
आ अरे बापरे, कमर दुख रही है. ओ ऐकलं का तुम्ही? तिची फार कंबर दुखतीये. अगो बाई, माझ्या बाळाची कंबर दुखतीये ग. मम्मी सारखी कंबर दुखते का तुझी?
हाँ,
अगो बाया, अगो बाई, अजून काय होतंय बाळा तुला?
मेरी खुली होता है, मेरी खुली होता है.
हा काय खुजली?
हाँ, मैं सोना है.
<laughs> खुजली होता है. और क्या होता है?
अरे मारे फिर पर खाना है, फिर भाई पिता खाना है, ठंडा खा, ठंडा पीना है,
हाँ हाँ क्या खाना है? थम्सअप पीना है,
पिता भी खाना है, दोनों खाना है.
वो पिज्जा भी खाना है.
हाँ,
वाह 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 वाह, ठीक है ठीक है, आप आप सो जाइए, आपका कमर ठीक हो जाएगा. हाँ,
एकदम ठीक हो गया मम्मी, ठीक हो गया कलम, ठीक हो गया.
कमर दर्द है ना आपका? अरे वाह, ठीक हो गया. हो बघा किती भारी खुर्ची आहे, लगेच कंबर ठीक झाली माझ्या मुलीची. बघितली का, इतकी भारी खुर्ची आहे. लाडो, मी पण याच्यामध्ये बसू का, म्हणजे माझी कंबर ठीक होऊन जाईल. <laughs> मी बसले ना, हे राहणारच नाही, आधीच तोडून तोडलंय तू सगळं.
ये मेरा दोस्त आएगा, इसमें इसमें नहीं भी तो ये मेरा, इसमें नहीं भी तो ये मेरा दोस्त आएगा.
<laughs> हा नको बसू. अच्छा टूट जाएगा, ये आपका है. ओ <laughs> थांब थांब थांब, लाडूला थंडी वाजली ना बाळा, थंडी वाजली ना?
नहीं, मैं तो मजाक कर ली थी, मजाक मजाक मजाक, मैं तो मजाक कर ली थी, मजाक.
क्या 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 मजाक कर रही थी?
हाँ
ओ ठंडी नहीं लग रही आपको?
नहीं,
बघा मजाक कर रही थी मेरा ये. चलो.
क्या शुभेच्छा तुम्ही ते मला आता.
<laughs> ती म्हटली मम्मी मी ऑन करणार कॅमेरा, म्हटलं ठीक आहे कर. हो ना?
हा ना, हा
हां. लाडूची आंघोळ झाली आत्ता आणि किती सकाळपासून परेशान केलं होतं. आणि लाडो सगळे बोलतात ते तोंडामध्ये अंगठा नाही घालायचा.
सगळे काय बोलतात ते की लाडूचे दात बाहेर येतील. लाडू नाही ऐकणार, तू नाही ऐकणार कुणाचं?
हाँ.
ऐकशील ना?
ऐसी.
व्हेरी गुड बेटा. अंगठा काढ ना मग. अगं अंगठा नको ना चोखू. Very good. पकड पकडला पकडला. आता काय करशील?
मम्मा मेरे को मम्मी मेरे को पकड़ के दिखाओ ना.
आता काय पकड लिया मैंने. आ,
अंगूठा तू तू.
मेरा नको, मेरा नको, मेरा नको, माझं नको. आ येईल गुदगुल्या होता ते. अरे गुदगुल गुदगुल्या होता त्या अंगठ्याला माझ्या वेडी. चल माझा अंगठा नको चोखड, चल.
मम्मी कोणता तुझं?
नाही मी नाही मी नाही चोखत अंगठा, मी नाही चोखत अंगठा बिंगठा. मी काय तुझ्यासारखी येडी का काय?
मी आता मग तो.
तर लाडूची आंघोळ घा झाली, तिला जेवण वगैरे दिलं, आता ती आराम करणार आहे, झोपल ती आता. आणि ना काल ना मी बरेचसे कमेंट वाचल्या आणि काही काही कमेंट राहून गेल्यात. तर बरेच मला म्हणजे असे कमेंट आलेले आहे की आमची कमेंट नाही वाचली, तर त्याबद्दल मी सॉरी बोलते. आणि कसं आहे ना, एवढ्या कमेंट भरपूर असतात ना, तर किती कमेंट वाचणार ना मी. तर मी पुढचा पण कधी व्हिडिओ घेऊन येईन ना, मी तुमची कमेंट नक्की वाचेल, असं तुम्ही राग नका मानू, वाचेल मी कमेंट. थोडंसं वरचं जे छत आहे ना ते तोडलं आहे, त्यांनी व्हिडिओ पाठवले आहे. त्यांना वाईट वाटतंय ना, कारण की बरेच दिवस राहिली आहे आणि असं अचानकच ते, आणि ते घर इतकं सुंदर होतं ना, त्याचं जे प्लॅन होतं ना इंजिनियरने काढलेलं, कारण की ते जे घर आहे ना की असं म्हणजे प्रत्येक रूममधून बाहेर निघालं का बाल्कनी, असं पूर्ण गोल बाल्कनी होती घराला, चौकोनी चौकोनी पूर्ण घराला चौकोनी बाल्कनी होती. त्याच्यामुळे मला ते घर इतकं आवडायचं ना. प्रत्येक मी आता ते जे घर आहे ना, आता आम्ही जेव्हा बांधणार ना, तर मी त्यांना काय बोलले माझ्या मिस्टरांना, सगळा व्हिडिओ आहे ना त्या घराचा तसं तर तसं साचा आपण नवीन बांधू, तसंच बांधू ते घर आपण पुन्हा. कारण की ते त्यांच्या वडिलांनी बांधलेलं होतं आणि त्यांच्या आईचं त्या घरामध्ये भरपूर जीव होता त्यांच्या आईचा. तर तिला पण फार वाईट वाटलं तिचं घर तुटतं, ऑब्व्हियसली होणारच ना. आणि त्या माझ्या सासूने त्या घरात पन्नास वर्ष घातली आहे, तर माझ्यापेक्षा त्या घरावर, ते घर जरी माझ्या नवऱ्याच्या नावावर जरी असलं ना, तरी ते घर मी का सोडलं? हे बघा, मी भांडून त्या घरात राहू शकले असते, पण मी विचार केला की ती म्हणायची सारखं सारखं माझं घर आहे, माझं घर आहे. मला माहिती माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, पण त्या ती तिथं लग्न करून आली माझी सासू, तिथं तिने पन्नास वर्ष घातले, मी तर आत्ताच गेले ना, म्हणून मी तिच्या म्हणजे मला एक वाटलं की जाऊ दे, तिला त्या घरात सुख भोगू दे, तू या घरात राहा, मी जाते.
त्याच्यामुळे मी नाही जात, मी असं म्हणजे जातच नव्हते. आणि पण तिला असं नंतर पस्तावा पण येतो, आपण आपल्या म्हणजे नाही का फोन करते ना सारखी, तुम्ही या, तुम्ही येऊन राहा, तुम्ही येतच नाही, तू तर एकदमच सोडून दिलं मला, असं बोलते ना. माझ्या नवऱ्याला पण म्हणते अजिबात येत नाही तुझी बायको, तिने सगळं सोडून दिलं का. तर त्यां त्यां ते काय करायचे ना, तुम्हाला सांगते मी, माझी सासू काय करायची, खाली किचन आहे ना आणि मी वरतून रूममधून, वरती रूम आहे माझी, वरती किचन बिचन काही नाही आहे तिसऱ्यामधलं, मधून शिडी मी खाली आले का आणि मेन जो हॉलचा दरवाजा आहे ना तो बंद करून ठेवायची. मग मला प्रत्येक वेळेस वाजवताना नाही ना मला दहा ते पंधरा मिनटं बाहेर थांबावं लागायचं. मला इतकं राग यायचं ना, तुम्ही का लावतात तो हॉलचा दरवाजा, अंधार करणार, पडून राहणार, तुम्ही दुसऱ्याला प्रॉब्लेम होतो ना. प्रत्येक वेळेस दूध आहे, चहा आहे, पाणी आहे, माणसाला काय लागत नाही. इथं एका फ्लोअरवर माझं घर आहे, तर मी सतरा वेळा किचनमध्ये पाणी प्यायला जा, कशाला पण माणूस एका फ्लोअरवर जातं, पण तिसऱ्या मधलं रूम आहे आणि किचन खाली आहे, तर मग तुम्ही सांगा मग मी काय करायला पाहिजे. आणि त्यांना झोपायचं असलं का मग ते काय करायचं, ते दरवाजा बंद करून घ्यायचं, म्हणजे किचन आतमध्ये, त्यांची बेडरूम आतमध्ये सगळं. मग मला इतका प्रॉब्लेम व्हायचा, मी किती गोष्टी वरती घेऊन ठेवणार, जेवण नेणार, चहा नेणार, आणि किती चकरा मारावं लागायच्या, पाय सुजायचे माझे पाय, इतकं चकरा मला मारावं लागायचं. म्हणून ना मी ना असं प्रत्येक वेळेस आहे ना मी ना असं राहण्याचा प्रयत्न केला तिथे, असं नाही की मी प्रत्येक वेळेस त्यांना टाईम दिला, पण ते प्रत्येक वेळेस तसंच वागत राहिले माझ्यासोबत. आणि गोष्ट तर अशी झाली की हिच्यानंतर हिला प्रत्येक वेळेस वरतून खाल वरतून त्या पुरीला घेऊन यायचं, चहा करायचा असला का लाडूला घेऊन खाली यायचं चहा करायला, जेवण बनवायला लाडूला घेऊन खाली यायचं, लाडूला घेऊन वर जायचं, लाडूच्या बाटल्या घेऊन वर जायचं, परत बाटल्या खाली आणायच्या. अरे बापरे, असले हाल काढलेत ना मी, भरपूर हाल काढले मी. मग ते असं चिडचिड व्हायची, मी ह्यांना बोलायची मला किती त्रास होतो म्हणायची, मला किती वेळा खाली जावं लागतं, माझं ऑपरेशन झालं, किती वेळा मी वरती येते, हे कसलं घर आहे, खाली किचन आहे आणि वरती किचन नव्हतं लावत, कारण की वरती असं गरम व्हायचं ना, म्हणजे फार गरम, आणि कुठं करणार किचन, ते छोटंसं आहे तिथं किचन कुठं मांडणार मी. तर मग असे काही छोटे मोठे ना खूप प्रॉब्लेम होत होते मला, खूप प्रॉब्लेम. आणि माझ्याच घरामध्ये माझी नणंद पण राहायची. ते जे हॉल आहे, ती जी बेडरूम दाखवली ना मी, तिथं ब्राऊन कलरचं कपाट वगैरे आहे, त्या रूममध्ये माझी नणंद राहायची आणि बाहेरच्या हॉलमध्ये सासू झोपायची, आतल्या हॉलमध्ये नणंद राहायची. त्या दोघी मायलेकी त्या दोन फ्लो त्या फ्लोअरवर राहायचे. मग त्यांना काही टेन्शन होतं, खायचं हे खाऊ करून खा, ते करून खा, टेन्शन मला मला वरतून आलं का दरवाजे बंद. मग कसं करणार मी? तुम्ही सांगा, तुम्ही म्हणतात तुम्ही जा, मी बऱ्याच वेळा माफ केलं, बऱ्याच वेळा माफ केलं, नाही ॲडजस्ट होते, नाही ॲडजस्ट होत. त्याच्यामुळे मी म्हटलं हे बघा, त्यांना मी माझ्या मिस्टरांना काय बोलले, तुमची आई त्या घरात पहिले आलेली आहे आणि त्या घर जरी तुमच्या नावावर असलं, तुमच्या आईचा अधिकार अगोदर आहे त्या घरावर. त्यांना जोपर्यंत ते आहे तोपर्यंत त्यांना त्या घराचं सुख घेऊ द्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मी हे घर सोडून जात आहे. त्याच्यामुळं मी विषय तो स्टॉप केला. म्हणजे बारीक सारीक अशा भरपूर काही गोष्टी आहे ज्या मला त्रास झाला आहे आणि त्याच्यामुळं माझ्या फार शरीरावर प्रॉब्लेम झाला आहे. आणि काही व्हिडिओ पाठवले आहे मला माझ्या मिस्टरांनी, तर ते व्हिडिओ बघा. बघताना पण असं वाईट वाटलं मला खूप. तर बघा व्हिडिओ. तर हे बघा, हे एकदम वरचा टेरेस आहे आणि ते बघा हे खाली दिसतंय का माझे हे दोन रूम, हा तिसरा मजला आहे बरं का. आणि हे सगळं तोडता आहे, एवढं तोडून झालं आहे, आज झालं एवढं तोडून सगळं. आणि हे बघा हे अंगण आहे, मी बोलले ना तुम्हाला अंगण आहे. तर हे छ हे टेरेस आहे एकदम लास्टचं. तर आता सुरुवात झाली तोडायला. बघून मला फार माझं रूम वगैरे बघून मला फार मला कसं तरी वाटत होतं आज. जे सी बी लावून ना हा बिल्डिंग नाही तोडू शकत, कारण की ना खूप छोटी छोटी घरं आहे आमच्या घराच्या आजूबाजूला, तर लोकांना त्रास होईल म्हणून असं तोडतोय. तर असे बऱ्याच काही गोष्टी आहे नाही का मनामध्ये, त्याच्यामुळं मन कुठंतरी इतकं दुखावलं गेलेलं आहे ना. तर आणि आज मला फार वाईट वाटते, ते जे घर पडतंय ना, फार वाईट वाटते मला आज फार. बरेचसे मला कमेंट आली आहे की तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, तुम्ही कशाला तुमचं घर पाडताय. पण ना चुकी त्या लोकांची नाही आहे ना, चुकी आमची आहे. त्याच्यामुळं कशी पोलीस कंप्लेंट करणार, कारण की त्यांची भिंत आणि आमची भिंत, कारण ह्या ह्यांनी काय केलेलं आहे, इतकी पात बारीक भिंत बांधली, म्हणजे एक एक इटाची भिंत बांधलेली आहे. जी मेन भिंत ती एकच इटाची आहे आणि त्याची भिंत ही भिंत अशी पॅक झाली ना की त्यांनी ती भिंत काढली की ही भिंत लगेच काय होईल, एवढी एक इटाची भिंत ती एवढी उंचपर्यंत तीन मजल्यापर्यंत जी गेली आहे ती तर ढासळणारच ना. आता घर पडणारच होतं, कारण की ते पन्नास वर्षापूर्वीचं घर आहे. माझ्या सासूचा म्हणजे बोलत होती, रडायला लागली, तर फोन आला होता, माझ्याशी पण बोलली, म्हणे म्हणजे मी श म्हणजे मी आले म्हणे एक शेवटचं माझ्या घरामध्ये, मला वाईट वाटतंय. तर मी म्हटलं रडू नका तुम्ही, तुम्हाला ते घर जसं आहे तसं हे तुम्हाला बांधून देतील, तर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. तुम्ही जसं म्हणता ना जसं ते होतं ना घर, कारण की ना तिचा माझे सासरे वारलेले आहे, एक्सपायर झालेले आहे. आणि हे बघा ती पण एक बाई माणूस आहे, त्यांचा तो स्वभाव आहे, ते तसे वागतात माझ्याबरोबर. पण कसं आहे ना, त्या घरात पन्नास वर्ष तिचं आयुष्य गेलेलं आहे त्या घरात. म्हणजे पन्नास वर्ष म्हणजे ती माझी सासू त्या घरात आल्यानंतर तिने शिक्षण केलं. जेव्हा माझी सासू त्या घरात आली तेव्हा बारावी शिकलेली होती. माझ्या सासऱ्याने सासूला शिकवलं खूप, त्यांनी शिक्षण केलं. आणि मग नाही का मुलं वगैरे असं सगळ्या काही गोष्टी त्यांच्या त्या घरात त्यांची खूप आठवणी त्या घरामध्ये. तर फार सासूच्या भावना कशा आहे ना, त्यांना आहे ना मुली झाल्या दोन आणि त्यांना मुलगा पाहिजे होता ना, त्यावेळेस त्यांना मुलगा झाला, पण त्यांना ना हॉस्पिटलमध्ये नाही झाला मुलगा, त्याच घरात त्यांची डिलिव्हरी घरातच झाली. आणि आत्ता जिथं जे रेंटर आहे ना पहिल्या मजल्यावर आमचे, ते रेंटरचे ते घरातच डिलिव्हरी झाली. ते रेंटर तर आत्ता ठेवले, तेव्हा रेंटर वगैरे नव्हते, हे सगळे खाली राहायचे तेव्हा. हे दुसरा मजला तिसरा मजला नंतरनं चढवलेला आहे, पहिले एकच फ्लोअर होता आणि तेच तिथंच माझ्या मिस्टरांचा जन्म झाला घरातच. म्हणजे व्हिडिओ कॉल केला होता तर मला पण असं कसं तरी वाटायला लागलं, पण मी त्याची व्हिडिओ नाही बनवू शकले, चांगलं नाही वाटत नाही का. आणि दुसरी गोष्ट तर व्हिडिओ सगळे आम्ही ते घराचे सगळे व्हिडिओ आहे ना बाहेरून पूर्ण व्हिडिओ बनवून ठेवले आणि इंजिनियरला सांगितलं आहे माझ्या मिस्टरांनी की असा आहे हा सेम प्लॅन पाहिजे, म्हणजे परत तेच प्रॉब्लेम होणार, म्हणजे मला परत वरती रूम भेटणार. <laughs> मी माझ्या मिस्टरांना म्हटलं जसं आहे तसं तुम्ही प्लॅन काढणार, म्हणजे माझी रूम परत वर गेली का आता, मग परत मला वरतून खालून मला वर एक किचन काढून द्या म्हटलं तुम्ही मला, वरती किचन वेगळं काढा आणि त्यांना किचन राहू दे वेगळं म्हटलं, कारण की मला आवडत नाही त्यांना डिस्टर्ब करायला आणि मला मला कोणी डिस्टर्ब करायला आवडत नाही, मला दुसऱ्याला डिस्टर्ब करायला आवडत नाही. आणि हे बघा मी जाते नाही जाते त्या विषयाचा विषय तर नंतरच आहे, पण कधी चार दिवसाकरता गेलं माणूस आलं तर ते चार दिवसाकरता पण जाते ना मी तिथं, तेव्हा पण भांडणं होतात. म्हणजे अशी कोणतीच गोष्ट नाही की मी कधी गेले आणि तिथं भांडण झाले नाही, ते होतातच. त्याच्यामुळे मी जाणंच सोडून दिलेलं आहे, नकोच आहे. आणि आता मला बरेच जण कमेंट केलेले आहे मला बरेच की तुमची नणंद अजून पण तिथेच राहते का, तर माझी नणंद तिथे नाही राहत आता आमच्या घरामध्ये. त्यांनी त्यांना आता दोन मुलं आले ना, पहिले जेव्हा म्हणजे ती राहत होती ना तेव्हा मुलं नव्हती त्यांना, जस्ट एक मुलगी राहती, तुम्हाला सांगितलं ते मुलीच्या टायमाला मी गेलते डिलिव्हरीला. आणि त्याच्यानंतर परत दिवस मग परत मुलं वगैरे फॅमिली वाढायला लागली ना, मग एका रूममध्ये कसे राहणार, तिचा नवरा आठ दिवसाला येतो जातो नवरा नंदेचा. मग तिने ना स्वतःचा फ्लॅट खरेदी केला, माझ्या घरापासून दहा पंधरा मिनिटाचाच रस्ता आहे त्यांचा फ्लॅट. तर नंदेने स्वतःचा फ्लॅट खरेदी केला आणि तीच नंदे नंदेच्याच घरी माझे मिस्टर राहतात आत्ता. तिचा टू बी एच केचा फ्लॅट आहे, मोठा फ्लॅट आहे आणि तिच्याच घरी राहून माझे मिस्टर जाऊन येऊन करतात आहे. आणि आज सगळेजण त्या घरी गेले होते, कसं पाड्याच्या अगोदर तिथं थोडंसं पूजा वगैरे केली आणि सगळ्यात त्यांची दुसऱ्या पण बहिणी आल्या होत्या. तर झालं मग आता सुरू झालं, तोड तोडायला सुरुवात झाली. म्हटलं थोडं आहे ना, म्हणजे यांची कितीही जरी प्रॉपर्टी असली ना माझ्या माझ्या मिस्टरांची किंवा त्यांच्या आईची, तर मी मानत नाही, मी नाही मानत त्याला. कारण की जिथे मला स्थान नाही आहे, जिथे माझ्या माझ्या शब्दाला स्थान नाही आहे, जिथे माझी काही हे नाही आहे, त्याच्यामुळं मी ते मला मानत नाही, मी त्यांना मानत नाही. बोल त्या बोलतो आम्ही, असं नाही बोलतो, मी त्यांच्या संग बोलते, ते माझ्याशी बोलतात तेवढ्यापुरतं. पण आता तुम्ही विचार करा, ती माझी मुलगी त्यांची नात आहे ना, कधीच फोन नाही करत पोरीसाठी, कधीच फोन नाही. ते माझ्या मुलीसाठी त्यांच्या नातीसाठी करत नाही, ते ते माझ्या पोरांसाठी करणार आहे का? नाही करत. तर आपला बाप असतो तर बाप वेगळा असतो. आपली आजी, आता माझी पुण्याची सासू, माझी जी आहे पुण्याची सासू, तिला म्हणजे ती चा चांगलीच आहे, म्हणजे तिला थोडीफार माया आहे, ती विचार केला तर बोलती वगैरे आणि आहे, त्यांची जागा मनात माझ्या वेगळी आहे. पण हे वेगळं आहे थोडंसं नाही का म्हणजे. तर त्याच्यासाठी माझ्या मुलांना आहे ना मीच आहे फक्त, माझ्या साहिल विराजला फक्त मीच आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, साहिल जेव्हा पोलीस स्टेशन म्हणजे जेलमध्ये होता, कुणी आलं का? नाही ना. मीच होते ना एकटी त्याला जेलच्या बाहेर काढायला. कोणी नव्हतं, कोणी नव्हतं, कोणताही त्याचा मित्रसुद्धा नव्हता, फक्त त्याची आई एकटी होती जेव्हा तो आतमध्ये होता. मला ह्यांनी पैशाने सपोर्ट केला, पण तिथं कोणी आलं का? नाही ना. मग अशा काही गोष्टी असतात. तर आता रात्रीचे दहा वाजले आहे आणि मी इथे व्हिडिओ स्टॉप करते. आणि ना मला आहे ना म्हणजे असं काही आठवलं का मी इमोशनल होते थोडीशी, कारण की एवढ्या त्रासातनं आहे ना मी पोरं मोठी केली आणि त्यांच्यासाठी मुलांसाठी मी इथे राहते, एवढं लांब राहते, मुलांसाठी हा डिसिजन घेतला लग्नाचा. जे पण केलं आहे ना ते फक्त मी मुलांसाठी केलं आहे. आणि मला एका गोष्टीचा एवढा धक्का लागला आहे ना की जे साहिल जे आतमध्ये जो गेला ना, साहिलच्या बाबतीत जे झालं ना त्या गोष्टीचा ना मला फार मोठा धक्का लागलेला आहे. म्हणजे मी जेव्हा पण साहिलला बघते ना मला सगळं काही आठवतं की मी ह्याच्यासाठी किती खर्च केला, कुठं कुठं मी याला घेऊन गेले असेल. आणि आता हा जे मी बोलते ना हे माझ्या अख्खे घरातली लोकं पण बघत असतील आणि सगळ्यांना माहिती आहे की अनुने काय केलं आहे, सगळ्यांना माहिती आहे की मी किती खर्च केला आहे आणि कुठं कुठे त्याला ठेवलं आहे शिक्षणासाठी. नाशिकला सुद्धा होता तो गरुड झेप अकॅडमी, नाशिक तुम्ही सर्च मारा, नाशिकला होता तो गरुड झेप अकॅडमीला. नाशिकच्या त्या त्याच्यामध्ये खूप पैसे लागतात, त्याच्यामध्ये सुद्धा मी यांना फार रिक्वेस्ट केली आणि माझा मुलगा शिकतोय म्हणून मी इथं रा राहत पण होते. एवढे तकलीफमध्ये मी इथं राहिले, एवढ्या तकलीफमध्ये मी लाडूला जन्म दिला, एवढी सगळी तकलीफ मी को कोणासाठी झेलली? फक्त माझ्या पोराला शिकवावा आणि माझे पोरं सेटल व्हावं म्हणून. आणि आज माझ्या पोरांनी सगळ्या गोष्टीवर पाणी फेरलं आहे. मला आहे ना माझ्या मनात नाही ना फार मला ह्या गोष्टीचं फार दुःख आहे की एवढं करून सगळ्या गोष्टीवर पाणी फेरलं गेलं. आणि मी एक आई आहे, मी कुठपर्यंत करणार ना, कुठपर्यंत करणार? आता फक्त जीव द्यायचं बाकी राहिलं आहे फक्त पोरांसाठी.
आणि मनाला मनात आहे वाटतं मला म्हणून मी बोलते. आणि कुणी माझ्या घरचे लोक ऐकत असतील किंवा सगळे लोक ऐकत असतील, मला नाही मला नाही फरक पडत, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी जे बोलते ते सगळं स्पष्ट आणि खरं बोलत आहे की असे प्रॉब्लेम झाले माझ्या. आज एवढं मोठं पोरगं माझ्या घरात बसून आहे, लोकांचे पोरं किती शिकतात, ह्याच्याबरोबरचे पोरं इंजिनियर झालेत, काय काय झाले. माझ्या मनाला फार दुःख होतं सगळ्या गोष्टीचं की माझ्या मुलाने असं का केलं म्हणून. आणि इथे मी ज्या ठिकाणी मी आहे ना, त्याला असं नाही मी कुठे त्याला कामाला पाठवू शकते का काय नाही काय नाही, की मला असं वाटतं की बोर बाहेरचं वातावरण एवढं गरम आहे आणि फार म्हणजे कठीण आहे बाहेरचं वातावरण इथे. नाही राव, इथे चोवीस तास सारखं ए सी चालू आहे रूममध्ये. मग आणि दुसरी गोष्ट, आमचे आधार कार्ड महाराष्ट्रामधली आहे, तर माझ्या मुलाला आहे ना इथे कुठे कामाला ठेवायचा विषयच नाही आहे. इथे एक सिम कार्ड घ्यायला गेले ना तरी ओनर, जे पण ओनर आहे ना त्यांचे तुम्हाला ना प्रूफ द्यावं लागतात. प्रूफ दिल्याशिवाय इथे सिम कार्डसुद्धा भेटत नाही. कामाला कसं काय ठेवतील ते महाराष्ट्रामधले लोक? म्हणजे नाही ठेवत इथे आहे असं. आणि मराठवाड्यात त्याला कुठे काम भेटेल म्हणून इथे. आणि आजकालचं आहे ना, नाव टाकलं तरी ना ऑनलाईन आहे ना, आपल्यावर जी केस आहे किंवा काही आहे ते लगेच ऑनलाईन येतं नाव टाकलं टाकले. आणि कुठे गेलं ना, जर क्रिमिनल रेकॉर्ड रेकॉर्ड चेक केलं तर मग हे सगळे प्रॉब्लेम्स आहे का नाही? मला माझ्या मनात एवढे दुःख आहे ना, मी कुणाला सा दाखवत नाही, एवढे दुःख माझ्या मनामध्ये आहे. आज एवढा मोठा मुलगा केला आणि तो असं गोष्टी काही घडल्या आहेत, त्यांच्यासाठी मी काय काही नाही केलं असेल, माझ्या जीवाला माहिती पोरांसाठी. तो जेव्हा पण मला डोळ्यासमोर दिसतो ना, मला होतो त्रास त्या गोष्टीचा, मी नाही विसरत. आणि ते त्याला पण माहिती आहे साहिलला. ठीक आहे, ठेवते मी.